नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
जोगेंद्र कवाडे यांचे कल्याणमध्ये जोरदार स्वागत. पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांचे कल्याणमध्ये ठाणे जिल्ह्याच्या महासचिव जहूर कुरेशी यांच्या वतीने स्वागत करण्यात आलं. जोगेंद्र कवाडे हे कल्याणमध्ये एका कार्यक्रमासाठी आले होते. त्यावेळेस ठाणे जिल्हा पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जहूर कुरेशी यांनी जोगेंद्र कवाडे यांचं शाल आणि श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी जहूर कुरेशी, संतोष रोकडे, प्रमोद तळे, अब्दुल मनन उपस्थित होते. Bureau report, Indian TV news.
Sir, येणाऱ्या 20 तारखेला मनोज जरांगे पाटील हा मुंबईला उपोषण करणार आहेत. उपोषणाला ट्रॅक्टर्स, गाड्या काय आहेत ते आणणार आहेत. सरकार यांना आरक्षण कसं देणार आणि कधी देणार?
कसं आहे, मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात जे आंदोलन सुरू केलं त्या आंदोलनाला सकल मराठा समाजाचा मोठा पाठिंबा आहे. त्यांच्या भव्य विराट अशा प्रकारच्या सभा सर्व ठिकाणी होत आहे. तर प्रश्न असा निर्माण होतो की 24 डिसेंबर ही तारीख त्यांनी डेडलाईन दिली होती सरकारला की 24 डिसेंबरपर्यंत सरकारने मराठा आरक्षणाची घोषणा करावी, लागू करावं. 24 डिसेंबर निघून गेली. त्यानंतर त्यांनी 20 जानेवारीला <clears throat> मुंबईमध्ये आपल्या लक्षावधी मराठा बांधवांसोबत उपोषणाला बसण्याची घोषणा केली आहे, नवीन आंदोलनाची घोषणा केलेली आहे. आता सरकारचा प्रयत्न प्रामाणिक आहे आणि सरकारचं म्हणणं असं आहे की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देणं हे आमचं नैतिक कर्तव्य आहे. त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा ते करत आहेत. मागासवर्गीय आयोगाची निर्मिती त्यांनी केली. मराठा समाज मागास कसा आहे हे सिद्ध करण्यासाठी आयोगाच्या मार्फत त्यांची प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू आहे. म्हणजे सरकारचा इरादा नेक आहे आणि विशेषतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी तशा प्रकारचं एका जाहीर सभेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजाला साक्षी ठेवून मराठा समाजाला आरक्षण देणार अशा प्रकारची घोषणा त्यांनी केली होती.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.